नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमध्ये विद्युत सहाय्यक पदासाठी निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल ऑल करायला विसरू नका, म्हणजेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर मिळेल. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. पदाचे नाव आहे विद्युत सहाय्यक. एकूण रिक्त पदे आहेत मित्रांनो 5347. शैक्षणिक पात्रता आहे 10+2 बंदातील माध्यमिक शालांत परीक्षा, 10वी किंवा ITI, वीज तांत्री तारतंत्री या ट्रेडमधून किंवा वीज तांत्री तारतंत्री डिप्लोमा. वयाची अट असणार आहे मित्रांनो 29 डिसेंबर 2023 रोजीपर्यंत 18 ते 27 वर्ष पूर्ण झालेली असावी. तसेच मागासवर्गीय, अतिदुर्बल घटक यांच्यासाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीचं ठिकाण असणार आहे मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रात. अर्ज करण्याचा प्रकार असणार आहे ऑनलाईन. अर्ज शुल्क आहे खुला प्रवर्ग 250 रुपये, मागासवर्गीयांसाठी व अतिदुर्बल घटक अनाथांसाठी 125 रुपये. अर्ज करण्यासाठी सुरुवात होणार आहे मित्रांनो जानेवारी 2024 रोजी. अर्ज करण्याची शेवटची तारीख अजून आलेली नाही. तसेच मित्रांनो ऑनलाईन परीक्षा असणार आहे फेब्रुवारी किंवा मार्च 2024मध्ये. आपण निवड पद्धत म्हणजेच परीक्षा कशी असणार आहे याबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणी घेण्यात येणार आहे. त्यासाठी मित्रांनो ऑनलाईन परीक्षा ही सदर पदाकरता आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन व सामान्य अभियोग्यता चाचणी, जनरल ॲप्टिट्यूड यावर आधारित राहील. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप पुढीलप्रमाणे आहे मित्रांनो. क्रमांक आहे 1, तांत्रिक व्यवसायातील विषयाचे ज्ञान, प्रोफेशनल नॉलेज. 50 प्रश्न असतील 110 गुणांसाठी. तसेच मित्रांनो दुसरा पर्याय आहे सामान्य अभियोग्यता, जनरल ॲप्टिट्यूड. त्यामध्ये तर्कशक्ती, रिझनिंग, संख्यात्मक अभियोग्यता, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, 20 प्रश्न असतील 10 गुणांसाठी.
रिजनिंग असणार आहे 40 प्रश्न 20 गुणांसाठी. मराठी भाषा लँग्वेज, मराठी लँग्वेज 20 प्रश्न असतील 10 गुणांसाठी. अशी एकूण 130 प्रश्न व 150 गुणांसाठी परीक्षा असेल. एकत्रित कालावधी असणार आहे मित्रांनो 120 मिनिटे. महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, सविस्तर माहिती करता कृपया जाहिरात पहा. जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जाहिरात संपूर्ण डाउनलोड करून महत्त्वाचे मुद्दे सूचना दिलेले आहे ते वाचूनच अर्ज करावा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.